परिक्रमा ही आपण केलेली आहे, ही किती दिवसात पूर्ण झाली?
72 दिवसामध्ये.
72 दिवसामध्ये पूर्ण झाली. 72 दिवसामध्ये असं काही तुम्हाला अडचण आली का की आता उद्यापासून मी परिक्रमा करणार नाही?
36व्या दिवशी गुडघ्याचा आजार उद्भवला, पण मध्येच एक शुक्ला नावाची व्यक्ती आली, त्यांनी मला विचारलं तुमचं कुठं दुखतं, हिंदी भाषित होते ते, आणि जंगलामध्ये रोडवर मला झोपवलं आणि त्यांनी माझी मांडी दाबली, शिरा दाबल्या आणि मी चालायला सुरुवात केली.
बाबा, मैयाने प्रत्येक भक्ताला एक वेगळा अनुभव दिलेला आहे, असा तुम्हाला एखादा अनुभव सांगता येईल का?
आम्ही सूर्यकुंडावर मुक्कामाला 16 माणसं असताना त्यांनी सांगितलं आश्रमाची साफसफाई झाली, लाईट पंखे वगैरे सगळं आहे, पण आमच्याकडे जेवणाची व्यवस्था नाही. आम्ही भांडे मागितले, ते म्हणले भांडे पण आमच्याकडे नाही. त्या दिवशी भाऊबीज होती आणि ती व्यक्ती घरी गेल्याच्या नंतर माझा नंबर नेलता, पण त्यांच्या मंडळी म्हणल्या हे 27 लोकच माझे भाऊ आहेत आणि त्यांनी लागलीच फोन केला, पुलाव आणि आम्ही ताक पाठवतो आणि आम्हाला रात्री 9:30 वाजता मयेनं उपाशी भाऊबीजेच्या दिवशी ठेवलं नाही. त्या दिवशी त्या व्यक्तीच्या घरच्यात परिवर्तन झालं आणि आम्हाला जेवायला प्रसाद मिळाला.
बाबा, कीर्तन या माध्यमातून तुमचे हजारो भक्त आहेत. आज तुम्ही सगळ्यांना सोडून अचानक परिक्रमाला निघून गेलात, परंतु हजारो तर सोडा, पण तुम्हाला शक्यतोवर ज्याही भक्ताला घेऊन जाता येईल असं आमची इच्छा आहे की तुमच्याबरोबर पुन्हा एकदा आपण परिक्रमा करावी. मग वेळ 6 महिन्याचा असो किंवा वर्षाचा असो, तुम्हाला काय वाटतंय?
पुढच्या वर्षी मी तुम्हाला, मी जरी एवढ्या दिवस नाही चाललो तरी तुम्हाला मार्गाला लावण्यासाठी घेऊन जाईल.
धन्यवाद बाबा आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
नर्मदे हर.
नर्मदे हर, हर, नर्मदे.
नर्मदे
शक्य वाटत नाही. सगळ्या गोष्टी अनुकूल असतात.
नाही, सगळं दिसायलाच ना समोर सगळं दुःखच दुःख दिसतंय.
प्रेरणा कुठून आली?
डॉक्टर साहेब, आदल्या दिवशी टाचामध्ये इंजेक्शन घेतलं.
मी स्टेरॉइडचे इंजेक्शन घेतले उशे साहेबाकडे.
आदल्या दिवशी आम्ही जालन्याला होतो सोबत. मी तर म्हणलं कमालच हे सकाळी तर निघले.
माझी 14व्या दिवशी परिस्थिती पुन्हा हलवली. आता काय करावं, मला तिथं मोबाईल दिला प्रशांत गुरुजी ना. ही अशी पाठ झाली.
बापरे.
ही राहिल्याच्या नंतर आहे बरं, हे म्हणजे कोरडं झाल्याच्या नंतर, काळं पडल्याच्या नंतर ओल्लं ओल्लं होतं ते.
अगोदर ते
मग मी 7-8 दिवस बॅगच डोक्यावर घेतली.
अच्छा, त्या घर्षणानं.
घर्षणानं.
ते दुखत असेल ना ते, मग त्यांनी बॅग डोक्यावर घेतली.
हे सगळं असं पुढं हे पट्टे, बॅगचे पट्टे.
हो.
तर ती इच्छा शक्ती होणं
त्याचं कारण होतं.
आणि पुढं पाया करून
आता मी महिन्याला पंढरपूरला जातो. एकच मिनिट. हॅलो, बर बर बर, धन्यवाद धन्यवाद. हो हो हो, हां.
ऐका ना, मला 20 मिनिटं वेळ द्या ना थोडीशी, भेटायला मंडळी आली. काय होऊ लागलं, अपघातापासून मी कीर्तन उभे न करायला आणि मग परंपरेतल्या लोक आहेत, मला लाज वाटायली महिन्याचा वारकरी.
बसून करायचं.
आता आजरेकर परंपरेत मला कीर्तन, पण मी डायस घेऊन कीर्तन केलं,
पण बसून करायचं. हो.
हा.
पण ते ओपन गेलं ना. आता एवढाले मोठे महाराज बंडाता त्या 75 ओलांडली, पॅरालिस झाला, ते 30-40 मिनिटच कीर्तन पण उभं राहून मला लाज वाटत होती.
हो.
आणि मी ते 4-2 व्हिडिओ ऐकले ड्रायव्हरच्या याच्यावर की तिकडे बऱ्यापैकी आजार वगैरे लेस होते.
हो, नॉर्मल
आणि मग मी गेलो. आता मला खात्री आली, मी आता बसून कीर्तन करणार.
करणार नाही.
करणार नाही.
आजच कीर्तन आहे मला रंगनाथ गुरुजी पुण्यतिथीचं.
वा.
आमचे साडू गेलेले आहेत प्राध्यापक फंड सर.
असं का?
हो, आज त्यांचा 20वा दिवस आहे.
जय श्री कृष्ण. पहुंच गया ना उनको, मिल गया,
बर बर
आज समुद्राला पोहोचते ते, म्हणजे समुद्रात ओलांडणार
डिलीवरी हो गई. हो गए हो गए.
हो ना. म्हणजे आपण काय करू, पायी शक्य नाही आपल्याला सगळ्यांना, पण आपण 10-10 दिवसाचा टूर काढत जाऊ, 2 आयशर करत जाऊ, त्याच्यात गाद्या वगैरे टाकून एका आयशरमध्ये किराणा, मग आपलं आणि 2 माणसं आपण आचारी नेऊ, मग सगळे आपासारख्याला यायला कोणाला पण येता येते.
हो. वाहनानं. हो. हो.
आणि आपण काय करायचं 10 दिवसात, माझी अशी इच्छा आहे, आपण ज्यांचं खाल्लं तर ऋणातून तो मुक्त होऊ शकत नाही.
हो, नाही
मी दरवर्षी 10-11 दिवस जाणार आणि जेवढे मला एक एक दिवसात प्रवासी भेटते तितक्यांना मी पिठलं भाकरी देणार, कारण ती मिळत नाही तिकडं.
बरोबर.
हो.
मग आता अधिक मासात करा ना प्लॅनिंग.
नाही नाही, ते
त्यावेळेला लोक जात नाहीत ना.
जून मध्ये
तिथं नसतात ते.
लोक परिक्रमेचा रूल कसा असतो, खरं तर देव उठणीला जाते.
ते तिकडलं टाइम सगळे आहे ना.
हो.
हो, पण आपण काय करतो, ह्या कोजागिरी पौर्णिमेला निघतेत लोक.
बरं.
हो, ती पौर्णिमा 4 महिन्याचाच प्रवास, त्याच्यानंतर आश्रम बंद असते.
अच्छा.
हो, कारण ते एवढ्या वेळ तुम्हाला कसं
नैसर्गिक आपत्ती आहे
बरोबर आहे. हो, वातावरण
देऊ शकतो, आणि
आणि ते बी आहे
बदलतं
पावसाळ्यात तर
नैसर्गिक आपत्ती.
आणि ऊन तापायला लागल्यावर बी शक्य नाही ना.
चालतच नाही, उन्हात शक्य नाही.
आणि पावसाळ्यात बी आपत्ती
हे
हो हो.
भरपूर
पाठीचं झाला का ते ऑक्टोबर हिटचा प्रकार आहे, आणि
हा.
बरोबर आहे.
सुरुवातीला चरबी असते ना, प्रचंड घाम येते.
हो.
कमाल आहे. इच्छा होणं आणि संकल्प.
माझे 6 बनेल पिवळ्या होऊन हिरव्या झालत्या, त्या कुठल्याही साबणात निघत नव्हत्या.
हो,
उपरणं असं बांधलं की ते
हा.
घाम.
1-1.25 तासात पूर्ण ओलं व्हायचं, पण कुठं बी पिळून घ्यायचं आणि वाळायचे उपरणे.
ओलं व्हायचं.
मला खूप साधू भेटले, प्रत्येक ठिकाणी सत्कार व्हायचा.
हा.
मी आदिवासीच्या मुलाला उपरणं दिलं की मला संध्याकाळी दुसरं यायचंच पुन्हा.
क्या बात है.
हो, तिथं आहे साक्षात्कार.
आणि नंतर युट्यूबनं काय झालं, खूप लोकांना माहिती झाली, मग माझ्या मागं जास्त लोक लागले अलीकडच्या तटाला.
हो.
मला रात्री 10-10 वाजता लोक डबे घेऊन येऊ लागले. माझं त्याचे 4 किलो वजन पुन्हा कमी व्हायचं ना, ते राहिलं मग.
नाही नाही, आणि ते उलट ते अडथळा होतो बरं काय, म्हणजे
हो,
हम्म.
त्यांची जी साधना जी असतात ते.
नाही पण ते त्या लोकांची खूप इतकी श्रद्धा की
हो.
हा.
बघायचं काम.
श्रद्धा महत्वाची.
एके दिवशी आणि अंधार पडल्यावर जायचं कुठं आपण?
हा.
आणि राईस मिलवाला माणूस होता मोठा, त्याची जवळजवळ 4 ते 5 कोटी रुपयाची मशीन असेल, ते चालूच होतं काम, सुरू नव्हती झालेली. तर मग त्यांनी सांगितलं, महाराज माझी एक मशीन 15 दिवस झालं बटन स्टार्ट केलं किती बंद पडायली, आता मेन कंपनीचा माणूस यायला कंटाळा, आता खाजगी आज आणलाय आणि तुम्ही आमच्याकडे, आम्ही 4च लोक होतो, तुम्ही थांबा.
अच्छा.
म्हणलं ठीक आहे, आम्हाला तरी आता जायला पुढचा आश्रम 6 किलोमीटर लांब आहे आणि इतक्या अंधारात नाहीच जाऊ शकत.
असं आहे
आम्ही थांबलो, तिथलाच बडवाचा माणूस आला आणि त्यानं बटन स्टार्ट केलं आणि साडी टाकल्या 15 क्विंटल, त्याची मशीन क्लिअर. त्यानं सांगितलं आता तुम्ही काही करा, आजचा मुक्काम करा. म्हणलं नाही हो, आम्ही शेटजी थांबू शकत नाही, आम्हाला पुढचा प्रवास आहे, मी शेतकरी माणूस आहे, मला पुढे पडायचं.
हॅलो. हां हां.
खूपच सोय करते, खूप सोय. MP मध्ये दिंडोरी जिल्ह्यात लय हाल लोकांचे, दिंडोरी
सांगतो मी, इकडं आलो असेल ना नंतर बोलतो महाराजांना.
हम्म.
पाहतच नाही ते.
वाटत नाही, पण इतकी प्रेमळ माणसं की सोबत सोय नाही त्यांची, खूप तळमळ खूप असते.
हा.
आणि शुलपाणीमध्ये आदिवासी लोक झोपडीत राहून आपल्याला चहा करते, फक्त आपण नियमित का पाळायचा, त्यांचा चहा फुकट प्यायचा नाही, कारण त्यांना पाणी 600-600 फुटाहून वरी आणायचंय आणि पाणी तर चौकड आहे पण त्यांच्या जवळ नाही, त्यांना मोटार नाही, काय नाही, तितक्या डोक्यावर आणायचं आणि तितक्या डोक्यावर इतकी पांढरे शुभ्र घासलेली भांडे आपल्याला पाणी देते आणि चहा काळा करते, सगळ्यांना आवडतो तो चहा.
खालून आणावं लागतं, पण ते खालून आणा. हो, डोक्यावर आणायचं.
आणि ती भावना त्यांची बिचाऱ्याची,
भावना भावना महत्वाचं भावना.
हा ना, हा ना.
त्यांना दळायला 40-40 किलोमीटर गिरणी नाही.
बापरे.
आम्ही एका ठिकाणी ते आपले साधे दोडके असतात ना, ते कद्दू आपले याचे ते
हा.
पाचशे दोडके.
पारशे दोडके, आपण त्याला गिलके म्हणतो, ते 2-2.5 किलो तोडले. आम्ही ठरवलं, आमच्याजवळ मिठाची पुडी होती, ते भाजूनच खाऊ, आश्रमाचा मेळच नाही. मग काटक्या जमा केल्या, मी जाळ गिळ केला, त्याच्यात टाकले. पण आम्हाला पाहिल्याबरोबर एका आदिवाशानं 9 भाकरी दिल्या. तर म्हणलं भाकरी, ते म्हणलं आमची इथं जात आहे, दळायला का जात नाही? हिंदी त्यांना थोडी थोडी जास्त कळत बी नव्हती, त्यांची भाषाच वेगळी. ते म्हणले इथून 40 किलोमीटर गिरणी आणि आमच्याकडे कुठं पैसे आहेत म्हणे दळायला.
बापरे, परभणी इतकं 40 किलोमीटर म्हणजे लय झालं ना ते.
हो हो,
दळायला बी पैसे नाही.
दळायला बी पैसे नाही.
काहीच नाही.
आपल्या महाराष्ट्रात आल्यावर आदिवासींची सोय चांगली पावरा समाजाची, कारण अलीकडे लाईट नेलीच नाही अजून महाराष्ट्र शासनाने.
चांगले, हो. खूप छोटा भाग आहे ना महाराष्ट्राचा नंदुरबार, शहादा वगैरे.
हो हो, अलीकडचा नंदुरबारचा भाग, आणि त्याच्यात आश्रम बी चांगले येतात आपल्या याच्यामध्ये, आश्रम बी व्यवस्थित.
ते शूलपाणीमध्ये तर लाईटची बी सोय नाही, काहीच नाही.
नाही नाही, काहीच विषय नाही.
हो, आता एक आश्रम बांधला त्या माणसाने, ते 20 वर्षापूर्वी बाबासारखे गेले होते परिक्रमेला, तर त्यांनी मग तिथंच हे केलं की इथं सुविधा नाही म्हणून त्यांनी ते गिळी गिळी नेऊन हे करून ते करून.
पण आता आता शुलपाणीत बी खूप, आता लखनगिरी महाराजांचा आश्रम इतका सुंदर आहे, तिथं तुम्हाला डाळ आणि टिकर भेटते का.
हो, चांगलं झालं. कमाल आहे, कमाल त्या माणूस.
हे जे आदिवासी जे लोक होते ना, यांना जे सुधारलं असेल आहे की नाही बाबा?
पिकल एवढं जाड असतं, फार चविष्ट असतं ते.
लखनगिरी महाराजांना हे जे जे लुटारू हे ते होते ना आदिवासी, त्यांना सुधारणा केली असेल तर लखनगिरी महाराज.
आणि आता जे लोक सांगतेत ना, त्या लोकांचा काहीच त्रास नाही, ते उलटी मदत करतात.
हो, आता तर ते बॅगा घेऊन
ते तर आता तुम्ही चुकले ना, तिकडं महाराज आणि बाबा म्हणण्याची पद्धत आहे. बाबाजी जाओ मत उधर, आप भटक जाएंगे, असं सरळ सांगते.
अच्छा.
रस्ता चालू. आता ते सोडून दिलं, पण हे जे परिवर्तन केलं ते लखनगिरी महाराज.
हो, आणि तो खूप जुना काळ असेल डॉक्टर साहेब, तो 100 वर्षापूर्वीचा काळ असेल तो, आताचा नाही.
हो ना, मग ते.
इंग्रजाच्या काळाचे त्या टायमाला.
स्वातंत्र्यापूर्वीचा विषय असेल तो, आताचा नसेल.
तरी पण ते सुधारणा करणं त्या म्हणजे नारद मुनी सारखं झालं ते, ह्या लोकांची सुधारणा शक्य आहे का?
2-4 किलोमीटर रस्ता आहे.
ते तिथेच राहिले.
आणि आता काय झालंय शूलपाणीमध्ये, आता आपण 10-5 लोकांना जमायचं आणि तांदळाचे 2 पोते नेऊन द्यायचे आणि त्यांना तेलाचं वगैरे देऊन टाकायचं.